नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला शापूपासून अगदी वेगळी रेसिपी बनवायची आहे. तुम्ही कधी पाहिलीही नसेल आणि शेपू न खाणारेसुद्धा आवडीने खातील इतकी भन्नाट रेसिपी होणार आहे. कारण शेपूमध्ये खूप सारे जीवनसत्व असतात, फायबर असतात. आपले गुडघेदुखी, सांधेदुखी, पोटदुखी, वातावर, पित्तावर अशी गुणकारी शेपूची भाजी सगळ्यांनीच खायला पाहिजे. पण मुलं किंवा काहींना शेपूची भाजी आवडत नाही, पण या प्रकारे तुम्ही पदार्थ बनवा, नक्कीच सगळे मागून घेऊन खातील इतकी भन्नाट रेसिपी होणार आहे. आता आपण शेपूची भाजी घेतलेली आहे जुडीभर, ती छान निवडून स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायची आहे. अगदी बारीक कापायची आहे, म्हणजे त्याची देठं वगैरे असेल तर ती छान त्या रेसिपीमध्ये घोळली जातात आणि आपल्या दाताखाली अडकत नाही किंवा दातामध्ये अडकत नाही अशी रेसिपी तयार होते. अगदी तोंडात ठेवताच तुम्हाला चवीला भारी लागणारी रेसिपी आहे. आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेले आहे आणि 2-4 हिरव्या मिरच्याही आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा जिरंही घालायचं आहे आणि 1 टॅमॅटोसुद्धा आपल्याला घालून वाटून घ्यायचं आहे. रेसिपी बघताच करून पाहाल व्हिडिओ, इतकी भन्नाट असते रेसिपी आहे. कारण शेपूपासून भाजी तर करतो, पण हा पदार्थ तुम्ही कधीच पाहिला नसेल असा पदार्थ आहे. आता टॅमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरं छान वाटून घेतलेलं आहे आणि आपली भाजी कापून घेतलेली ती एका भांड्यात काढून घेतलेली आहे आणि आपल्याला 3 वाट्या एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. पहा, आहे का नाही वेगळी रेसिपी, तोंडाला चव देणारी आणि दिवसभर जिभेवर चव रेंगाळणारी अशी रेसिपी होणार आहे. आता 3 वाट्या घालून घेतलेल्या आहे तांदळाचं पीठ, त्याला चवीनुसार मीठ, हळद, घरगुती मसाला आणि हे धणा जिरा पावडर आणि बडीशेप पावडर हीही घालून घेतलेली आहे. सुंदर सुगंध सुटतो त्याचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपला मसाले आणि शेपूच्या भाजीमध्ये. तुम्हाला शेपूच्या भाजीचा कंटाळा येत असेल करायला किंवा खायला, तर ही रेसिपी तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
आता आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण वाटण केलेलं आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. त्याआधी मी कलोंजी घेतलेली आहे 1 चमचा. मैत्रिणींनो, कलोंजी म्हणजे आपलं कांद्याचं बी, त्याचा स्वाद अप्रतिम येतो ह्या स्वाद रेसिपीमध्ये, म्हणून 1 चमचा घालून घ्यायची आहे. आता आपण वाटण केलेलं होतं ते म्हणजे लसूण, आलं, हिरवी मिरची, जिरं आणि आपला टॅमॅटो, हे सगळं वाटून घेतलेलं आहे बारीक. ते सुद्धा छान आपल्याला मिसळून घ्यायचं आहे आणि कडक पाणी करायचं आहे. कडक म्हणजे गरम उकळलेलं पाणी 1 ग्लासभर उकळून घ्यायचं आहे आणि आपल्या पिठामध्ये घालून आपल्याला पीठ मळायचं आहे. आधी पाणी गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे, नाहीतर आपला हात भाजेल. चमच्याने हलवल्यानंतर सगळीकडे मिक्स होईल आणि आपलं पीठ मळायला सोपं जाईल. हे पहा, झालेलं आहे. आता चमच्याने मळता नाही येणार म्हणून काढून ठेवलं आहे आणि हाताचा वापर केला आहे. मैत्रिणींनो, नक्की हाताचा वापर करूनच रेसिपी बनवत जा, कारण आपल्या हाताची चव ही आपल्या रेसिपीमध्ये नक्कीच उतरते. आता पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, पातळ मळायचं नाही. पीठ मळल्यानंतर थोडंसं तेल लावून ठेवायचं आणि अर्धा तास किंवा 10-15 मिनटं असं मुरत ठेवायचं पीठ, म्हणजे शापूची भाजीचा आपल्या त्या पिठामध्ये छान स्वाद उतरला जातो. कधी पाहिली असले तर मला नक्की कमेंटमध्ये करून कळवा का तुम्ही ही रेसिपी पाहिली आहे. आता आपले झालेले आहे 10-15 मिनटं, झाकून ठेवलं होतं पीठ आणि आता आपल्याला त्याचे छान गोळे करून घ्यायचे आहे. परत एकदा आपण मळून घेऊ व्यवस्थित. हे पहा, घट्ट झालेलं आहे, व्यवस्थित घट्ट पीठ आहे, अजिबात पातळ नाही आहे पहा. आणि छान भाजीसुद्धा त्याच्यात मुरली गेलेली आहे. आता गोळे करून घेऊ. आपण चपाती लाटतो तेवढे गोळे करून घ्यायचे आहेत झटपट. काहीही वेळ न लागता ही रेसिपी होते खमंग अशी. कधी तुम्ही पाहिली नसेल ही रेसिपी अशी शापूच्या भाजीची, आणि नसली पाहिली तर नक्की करून पहा. अगदी तुम्ही दुसरं काही न बनवता ही रेसिपी नुसती तुम्ही केली आणि टॅमॅटो सॉस किंवा चटणी, नाहीतर अशी सुद्धा चहाबरोबर कोणत्याही वेळेस तुम्ही ही रेसिपी खाऊ शकता. एवढी भन्नाट रेसिपी होते.
आता गोळे आपले करून झालेले आहे पहा सगळेच. पीठही छान होतं आपलं. आता हे आहे तांदळाचं पीठ, वरून लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला कसा पराठा लाटायचा ते आपण पाहू. गोल गरगरीत करून घ्यायचं आहे आधी, हे पहा. आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल सगळीकडून पसरवायचं आहे आणि पीठ आपलं आहे तांदळाचं ते सुद्धा भुरभुरून घ्यायचं आहे आणि घडी घालून घ्यायची आहे सगळीकडून. हे पहा, त्रिकोणी आकाराचे आपल्याला पराठे बनवायचे आहेत. सुंदर लेअरवाले म्हणजे पदर सुटणारे असे पराठे होतात, खमंग खुसखुशीत. स्वाद इतका येतो का नक्कीच आपल्या जिभेवरती चव रेंगाळत राहते. भाजी तर सगळीच बनवतात, पण असा पदार्थ तुम्ही करून पहा, नक्कीच घरातल्यांची शाबासकी मिळवणार आणि त्यांना परत परत खाऊशी वाटणारा पदार्थ हा होणार आहे. आता लाटून घेणार आहे सगळे पराठे असेच त्रिकोणी पदर सुटणारे पहा. सगळे लाटून झाल्यानंतर तवा ठेवायचा आहे गरम व्हायला आणि आपल्याला पराठे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर थोडे भाजायचे, त्यानंतर आपल्याला थोडासा मोठा गॅस करायचा आणि नंतर तेल वगैरे लावल्यानंतर परत लहान म्हणजे बारीक गॅसवरती आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे छान पदर सुटतात त्याला आणि खायला खूप सुंदर लागतो. हे पहा, पदर सुटलेले आहेत आजूबाजूनी आणि खमंगसुद्धा भाजून झालेला आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. तेल लावा, बटर लावा, तूप लावा. मी आधी थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपलं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. सुंदर खुसखुशीत झालेलं आहे. असेच सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्याचा कलर इतका सुंदर येतो का ताटात ठेवताच तुम्हाला शिल्लक राहणार नाही, अशी रेसिपी तयार होणार आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा पराठा शेपूच्या भाजीचा शेअर करा, त्यांनाही सांगा. आवडलं तर एक कमेंट.